नमस्कार मंडळी, मराठी अभिनेते अरूण कदम हे त्यांच्या विनोदी शैलीसाठी ओळखले जातात. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून सध्या ते प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसत आहेत. नुकतंच अरूण कदम यांनी मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांच्या लेकीसह त्यांनी हजेरी लावली होती. या मुलाखतीत अरूण कदम आणि त्यांची लेक सुकन्या यांनी अनेक किस्से सांगितले. अरूण कदम यांनी त्यांची लेक अभिनय क्षेत्रात काम का करत नाही यावर देखील वक्तव्य केलं. याचबरोबर त्यांनी लेकीच्या बालपणाचे किस्से सांगितले. सुकन्याने देखील वडिलांनी करिअरमध्ये कसा पाठिंबा दिला, याचबरोबर एकदा ती आईसह शिमल्यामध्ये अडकली असताना वडिलांनी कशी मदत केली होती याची आठवण सांगितली. सुकन्या म्हणाली, मी आणि माझी आई शिमल्याला गेलो होतो. त्यावेळी खूप बर्फ पडत होता. तेथे सगळं बंद झालं होतं. आम्ही एका हॉटेलमध्ये अडकलो होतो, पण पप्पांचे शूटिंग सुरू होतं, त्यामुळे ते आमच्यासोबत आले नव्हते. त्यावेळी कोणाकोणाला फोन करून मला माहीत नाही त्यांनी काय केलं. आमच्यासाठी त्यांनी हेलिकॉप्टर पाठवलं. मला माहीत नाही त्यांनी हे कसं केलं. माझ्यासाठी माझे वडील कुठल्याही परिस्थितीत हिरोच आहेत. पुढे सुकन्याने अरूण कदम म्हणजेच वडिलांमुळेच लोक मला ओळखायचे, त्यावेळी आनंद व्हायचा असे म्हटले. सुकन्या म्हणाली, शाळेत मला वडिलांमुळे इतर लोक ओळखायचे, त्यामुळे खूप छान वाटायचं. जेव्हा आम्ही बाहेर जातो तेव्हा लोक येतात, त्यांना भेटतात, त्यांना लोकांच्या मनात पप्पांविषयी आदर दिसतो, तेव्हा खूप छान वाटतं, असं म्हणत अरूण कदम यांच्या मुलीने आनंद व्यक्त केला. सुकन्या ही ग्राफिक डिझायनर आहे, तसेच ती भरतनाट्यम डान्स देखील करते. वडिलांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे ती या क्षेत्रात काम करू शकते, असे तिने सांगितले. याबरोबर सुकन्या सोशल मीडियावर देखील सक्रिय असते. इंस्टाग्रामवर तिच्या फॉलोअर्सची मोठी संख्या असल्याचे दिसते. दरम्यान अरूण कदम यांची लेक अभिनय क्षेत्रात का नाही यावर देखील.